नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत ज्या विविध विभागामध्ये, जसं की महानगरपालिका असेल किंवा नगर परिषद असेल किंवा आरोग्य विभागामध्ये जे महत्वाचं पद आहे स्वच्छता निरीक्षक, आरोग्य निरीक्षक असेल किंवा ज्याला आपण हेल्थ Sanitary Inspector बोलतो, याकरिता जी शासनामार्फत जी लिस्ट आलेली आहे, कोणत्या एक वर्षाचा तुमचा कोर्स आहे तर कोर्स करण्याकरिता शासन मान्य संस्था कोणत्या आहेत ज्याला महाराष्ट्र सरकार मार्फत मान्यता प्राप्त झालेली आहे, त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. कोणकोणत्या संस्था आहेत ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन घेतलं नाही अजून त्यांच्याकरिता एक चांगल्या प्रकारे माहिती मिळणार आहे, कारण तुम्हाला एकच वर्ष आहे, एका वर्षानंतर लगेचच तुम्हाला परीक्षेकरिता तुम्ही पात्र ठरणार आहात. तर ते माहिती पाहण्या अगोदर जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, नवी मुंबई असेल किंवा नगर परिषदेमध्ये स्वच्छता निरीक्षकच्या जागा आहेत, वसई विरार महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवलीमध्ये पण हेल्थ इन्स्पेक्टर करिता जागा राखीव असणार आहेत. तर ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये अवेलेबल आहे, तांत्रिक विषयासहित बॅच अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज ई बुक नोट्स असतील, फ्रीमध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा असणार आहे, लाईव्ह आणि तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव पण आपल्याकडून करून घेतला जाणार आहे. तर याकरिता त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस या नंबरवरती आपल्याला कॉल करायचा आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला अधिकचा वेळ न घेता ज्या संस्था मान्यता प्राप्त आहेत यांच्यामध्ये बघूया. छत्रपती संभाजीनगर विभागामधील जालना जिल्ह्यामधील श्रीराम समर्थ शैक्षणिक व तंत्र शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्रीराम समर्थ तंत्र शिक्षण महाविद्यालय, अंबड पाथरी मेन रोड, कृषी उत्पन्न बाजार समिती शेजारी, पिंपळगाव, तालुका घनसाव घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी जुन्या संस्थेत नवीन अभ्यासक्रम, एक वर्षाचा अभ्यासक्रम आहे. संकेतांक ते जो संस्थेचा कोड आहे तो पण दिलेला आहे. त्यानंतर आहे अभ्यासक्रम गट पॅरामेडिकल गट, यामध्ये छत्रपती संभाजीनगर मधील बीड जिल्हा यामध्ये विराज राजे शिक्षण प्रसारक मंडळ संचालित लोकनेते गोपीनाथ गोपीनाथरावजी मुंडे पॅरामेडिकल कौशल्य विकास संस्था नवीन संस्था झालेली आहे. मुक्काम पोस्ट शिरूर, तालुका शिरूर, जिल्हा बीड. ओके, एक तुकडी आहे स्वच्छता निरीक्षक पदाकरिता कोर्स कंप्लीट करण्याकरिता. त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर मधील बीड जिल्ह्यातील यशोदा माता बहुउद्देशीय सेवाबाई सेवाभावी संस्था संचालित Ramchandra Gite skill development institute, Walepir, तालुका बीड, जिल्हा बीड. संस्था कोड पण दिलेला आहे. याच्या एकूण तुकड्या आहेत. अभ्यासक्रमाच्या तुकडीत वाढ करण्यात आलेली एकूण दोन तुकड्यांचा समावेश आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यामधील स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आहे, भक्ती कन्स्ट्रक्शन, एकनाथ नगर, प्रॉपर बीड जिल्ह्यामध्ये ही संस्था स्थित आहे. त्यानंतर आहे छत्रपती संभाजीनगर मधील नांदेड जिल्ह्यामध्ये कैलासवासी कोंडवा महाराज बहुउद्देशीय सेवाभावी संस्था एमपीडब्ल्यू एस I चा कोर्स कंप्लीट करण्याकरिता संचालित श्री स्वामी समर्थ कौशल्य विकास संस्था, आमदरवाडी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड नवीन संस्था झालेल्या आहेत. एकूण दोन संस्था आहेत. त्यानंतर लातूर नांदेड जिल्ह्यामधीलच मुक्ताई बहुउद्देशीय आरोग्य शिक्षण प्रसारक मंडळ संचालित National Skilled Vocational Education and Training Centre, तालुका भोकर, जिल्हा नांदेड यामध्ये या ठिकाणी पण एक संस्था आहे नवीन स्थापन झालेली. त्यानंतर लातूर जिल्ह्यामधील जीवनरेखा प्रतिष्ठान संचालित Swami Vivekananda Vocational Training Centre, I T park शेजारी एम I D C, Latur जिल्हा, तालुका जिल्हा लातूर आहे. एक संस्था जुन्या संस्थेत नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर मधील जो नवीन विभाग आहे आणि त्याच जिल्ह्यामध्ये साई श्याम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचालित शा साई श्याम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, टाकळी फुलंब्री तालुका आहे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नवीन अभ्यासक्रमासह एक संस्था ओपन करण्यात आलेली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर मधीलच पब्लिक एज्युकेशनल ट्रस्ट संचालित पब्लिक स्किल डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट, तालुका पैठणामध्ये आहे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर एक संस्था. त्यानंतर आहे परभणीमध्ये दोन संस्था आहेत. यामधील शिवसह्याद्री सेवाभावी संस्था आणि वाल्मिकी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित शांताबाई नखाते कौशल्य विकास संस्था, शिवाजीनगर, पाथरी, तालुका जिल्हा परभणी आणि वरची आहे ती ती पण तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणी एकूण दोन संस्था आहेत परभणी जिल्ह्यामध्ये. हे आपण अभ्यासक्रम बघितलेला आहे. शैक्षणिक सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये करिता मंडळाचे व्यवसाय अभ्यासक्रम प्रथमच नवीन संस्थेत नव्याने सुरू करण्यासाठी, तसेच जुन्या संस्थेत नवीन अभ्यासक्रम सुरू करणे, जुन्या संस्थेत सुरू असलेल्या अभ्यासक्रमाच्या तुकडीत वाढ करणे, जो अभ्यासक्रम गट आहे पॅरामेडिकल गट, त्याकरिता तुम्हाला एक त्याचा कोड, संस्थेचं नाव, पत्ता वगैरे सर्व अभ्यासक्रम पण दिलेला आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी अजून ऍडमिशन घेतलेलं नाही, ज्यांना माहिती नसेल कोणत्या संस्थे आपल्या जिल्ह्यामध्ये कोणती संस्था आहे शासन मान्य, तर तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यानंतर मराठवाड्यामधील छत्रपती संभाजीनगर विभागामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठे संस्था आहे याविषयी माहिती देण्यात आलेली आहे. तर फक्त एक वर्षाचा कोर्स आहे आणि तुम्हाला चांगली पोस्ट आहे, एमपीडब्ल्यू असेल, Sanitary Inspector, ओके. एक सुपरविजन आपल्याला वर्क असते नंतर सिलेक्शन झाल्यानंतर, आणि याच्या जागा दरवेळेस दरवर्षी निघतात, वेगवेगळ्या महानगरपालिका असेल, नगर परिषद किंवा आरोग्य विभागामध्ये. तर आपल्याला छान प्रकारे अभ्यासाला सुरुवात पण करायची आहे, सोबत ऍडमिशन घ्यायचं आहे, ऍडमिशन सोबतच तुमचा कोर्स कंप्लीट होईपर्यंत इकडे सिलेबस पण तुमचा कंप्लीट करून दिला जाणार आहे. तांत्रिक विषयासहित म्हणजे मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि टेक्निकल सब्जेक्ट सहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये डबल OOAcademy Pune या ठिकाणी बॅच स्टार्ट झालेली आहे. तर याकरिता आपल्याला eight three two nine five double eight six two five या नंबरवरती कॉल करायचा आहे. तसेच जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.